मित्रांनो, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत नागपूर शहराभोवती बाह्यवळण रस्ता व त्यालगत 4 वाहतूक बेट विकसित करण्याच्या प्रकल्पास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या प्रकल्पासाठी येणाऱ्या 13,748 कोटी रुपये एवढ्या खर्चास मान्यता देण्यात आली. नागपूर शहरामध्ये प्रवेश करणाऱ्या अमरावती राष्ट्रीय महामार्ग, हिंगणा राज्यमार्ग, समृद्धी महामार्ग, हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग, उमरेड राष्ट्रीय महामार्ग, भंडारा राष्ट्रीय महामार्ग, भोपाळ राष्ट्रीय महामार्ग, काटोल राष्ट्रीय महामार्ग, जबलपूर राष्ट्रीय महामार्ग या सर्व महामार्गांना जोडणारा नागपूर शहराभोवतीचा सुमारे 148 किमी लांबीचा व 120 मीटर रुंदीचा बाह्यवळण मार्ग व 4 ठिकाणी ट्रक व बस टर्मिनल विकसित करण्यात येणार आहे. या प्रकल्पास महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला आहे. या बाह्यवळण रस्त्यामुळे समृद्धी महामार्ग व इतर जिल्ह्यातून नागपूरकडे येणारी तसेच नागपूर शहरातून समृद्धी महामार्गाकडे होणारी अवजड वाहतूक रहिवासी क्षेत्राच्या बाहेरून परस्पर वळविणे शक्य होणार आहे. यामुळे शहरात उद्भवत असलेले वाहतूक कोंडीचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. बाह्यवळण मार्ग, ट्रक व बस टर्मिनल प्रकल्पासाठीच्या करारांसाठी लागणाऱ्या मुद्रांक शुल्कात सूट देण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी सुसाध्यता अहवालानंतर सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात येणार आहे. व्हिडिओकडे पुढे वळण्याआधी आपण 10,000 सबस्क्रायबर्सच्या खूपच जवळ आहोत. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण वळूयात पुढच्या माहितीकडे. प्रकल्पासाठी येणाऱ्या 13,748 कोटी रुपये एवढ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. प्रकल्पाच्या एकूण किमतींपैकी भूसंपादनासाठी हुडकोमार्फत 4,800 कोटी रुपये इतके कर्ज उभारण्यास व या कर्जासाठी राज्य शासनाची हमी देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. प्रकल्पाकरिता उर्वरित आवश्यक रक्कम 8,948 कोटी इतका निधी राज्य शासनामार्फत अर्थसहाय्य म्हणून प्राधिकरणास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती नागपूर शहराभोवतीच्या रिंग रोडची माहिती. धन्यवाद.